खूपच ऊन लागते. आज सगळं काम करूनच जेवायचं ठरवलं होतं आत्याने. आत्या म्हणले सगळं वाढल्याशिवाय जेवायचंच नाही.
काय तर काम बी व्हायना आणि काहीच व्हायना रोज.
झालं पावसाचं टायमिंग झालं, असलं गरम झालंय ना, इकडं सरून बसते मी.
बस बाया कुठं बी, कुठं बसलं तरी उकाडतंय.
<laughs> दिसा नाही ना नीट. छान छान अशी भगर केली आज. काय आज एकादस आहे.
एकादस पंधरवडी.
हा पंधरवडी एकादस. काय गळ्यात माळ असल्यावर धरतात का? त्यातच काय नसतं, कुणी धरतं का?
तसं काय नसतं, कुणी धरतं. असू नसू या फराळीच काय सगळी कोणाकोणाला एकादशी सांगा कमेंट करून. आणि एखादं धरलेली तर चांगलं असतं बरं का.
होय,
कोणचं वार नाही धरलं तर एखादं धरावं.
ज्याची जी इच्छा असते, ज्या ज्या त्याची भक्ती असते, ज्या ज्या त्या देवावरती तपलं ते त्याच्या त्याच्या मनाने असतं. होय, त्याच्यामुळं काय आपण नको कोणाला काय म्हणाय.
ओके.
<laughs>
नाही तसं नसतं, सांगितल्यावर माणसांना कळतं.
बरोबर 1 वाजली, इकडं तिकडं सुद्धा टायमिंग नाही होतं. ते सगळं काल पावसात बघितलं तुम्ही, ते राहिलं होतं निम्म निम्म, म्हणजे 7-8 10 सार असते है ना, 10-12 सार.
नाही, 9 झाल्या तर 4 राहिल्या.
हो, म्हणजे 13-14 असतात. आणि तेवढं ते केलं, मगच जेवायचं ठरवलं होतं. आणि बापूंचा आमच्या दुसरा टायमिंग आहे, आलं जेवाय आता.
आता बापूला
सकाळी एकदा गेलं जेवून,
काय होय? अरे जेवण आता तो म्हणते 10-12 राहिल्या तर मग जेवाव.
काम करायचंय,
तू नाही जेव, तुझ्यासाठीच करते का आमच्यासाठी?
10-12 नाही 4 राहिल्यात म्हणलं. नाही शेजाऱ्यांसाठी.
हा म्हणजे माझं स्पष्ट बोलणं तू सांगते या.
होय आता शेजाऱ्यांसाठी होय.
हा?
ती हाणते की धरून.
नाही आमच्यासाठी करते का तू?
तुमच्या
तुला सावरात आहे का मला आहे आता का खायच्यात माझे पोर सोर आता.
अहो तुमचं, अहो पण तुमचं नावच घेतलं नाही तुम्ही, काय करू लागा नाही. आमचं दोघीच चाललं होतं.
अगं मी नाही पण तू मा मी आलं की लागली म्हणायला होय, असं झालं तर
अहो आमच्या दोघीचं चाललं होतं, पण तुम्ही मध्येच आला, असं
म्हणजे मी
आता तुम्ही होय
झालं.
ये नाही बा.
पोरा सोरा नाही होय तुमची खायला?
नाही त्यांना पोर आहे ती होय.
अरे तसं नसतं आता, पोरांकुंड आयतं खायचं असतं का?
आताच वय तवा फार काठीवाल्या
मग कवा खाती? अरे तवर राहिलो पाहिजे की. हा?
हो झालं. होय मरणाऱ्याला लय लवकर असं.
तुम्ही नसता लवकर
अरे काही होत राजू. हो नाही बरं झालं मग
काय नाही होणार तुम्हाला, नाही होत कधीच काय नसतं होत. मी जिते इथं वर.
तुझ्या आधी गेलो म्हणजे बरं होईल, ते खावा लागेल.
नाही नाही तुम्हाला भाकरी कशाला द्यायची बघा तारा.
नाही होय.
भाकरी देते ती का हे?
नाही का मग काय सारखं पोहे हे करशील होय, गरा भात पांढरा पिवळा कर.
मग काय भाताव भाताव होय आत्या, भाकरी असते होय तवा.
मसाली भात आवडतो.
रोज पिवळा.
हा, गॅसची टाकी पेशीला आणावं लागेल.
हो, काय आणायचंय ते आणा, तुम्हाला घर स्पेशल बांधलेलं आहे, काय करायचंय ते करा, आम्ही काहीच म्हणणार नाही. होय, मी कशाला काय म्हणू, माझंच मला नको.
हम्म.
आता तुला वाटतं म्हणजे यांनी बाजूला राहावा आपण.
आणि किती माणूस चित्त बरं का.
किती वाटतं बघा की त्यांना माझा व्हिडिओचं काय चाललंय आणि त्यांचं काय बोलणं चाललंय, म्हणजे त्यांचं किती निर्णय वेगवेगळे बदलतात.
आता मी काय बोललो तवा? वेगळं नाही, तू म्हणले आता मी म्हणलं हे कापड औषध मारून आलो बाय. तू म्हणते तशीच ठेवा, दगडाव नका टाक.
कापड मळलेले सुद्धा नाही ती तरी धुवायला टाकतात रोज.
मळायचं नाही रे, याचा वास येतो. हा औषधाची
आणि इळातनं दोन वेळा धुतली तरी अनेक सगळ्याला सांगतात रेश्मा माझे कपडे धुत नाही, म्हणजे हाय का नाही उपारला टांगड्या उगं.
अर्ध ह्याचं नाही, पण आता काम करून आलोय म्हणल्यावर हे भरणारच की. हा बरं दिसतंय हे असं.
बरं असून द्या, जेवा. लय बोलला आता, असून द्या.
जेवायचंय आता. हा भात आहे ती करतो की आता कांदा चिरून, ती पांढरा आहे ना.
हम्म.
काय करायचंय ते करा बाबा. हो का आताच राडा आवरला इतक्यातच.
हा हा. आता शिजवलीसा परात तव्यात.
बगर खायची का?
नको.
शुभ दुपार. सकाळच्या व्हिडिओला तर खूपच उशीर झाला, खूप म्हणजे खूपच, एकच वाजली पार. काय झाले आज कळलंच नाही. व्हिडिओ आहे ना, डाटा संपला, त्यांना रिचार्ज मारायला लावला, 3 वेळा गेला, 3 वेळा आला माघारी. मी म्हटलं आता काय खरं नाही, ह्या व्हिडिओनी नको नको केलं, पार नकोच झालं मला असं त्या व्हिडिओने दमावलं. तर असू द्या, सुटलाय. पाय सगळ्यांना शुभ दुपार, या जेवण कराय.